नमस्कार, पी एस पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज डाळव्याचे लाडू बनवणार आहे. तर न गॅस पेटवता आणि न भाजता तर डाळ वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, तर चाळून घ्यायचे. ते वरचं पण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे डबल. तर साखर टाकायची आहे, तुम्हाला जेवढं गोड असं हवं असेल तेवढं. विलायची पावडर. तर दुधावरची साय घेतलेली आहे मी, एक लिटर दुधावरची साय मिक्स करायची. तर दोन चार चमचे तूप टाकायचे आणि हाताने मिक्स करून घ्यायचे सर्व मि-, मिश्रण. तर हाताने लाडू वळून घ्यायचे. ज्या आकाराचे लाडू बनवायचे त्या आकाराचे तुम्ही लाडू बनवू शकता. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेणार आहे मी. तयार झालेले आहेत सर्व लाडू. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.